परभणीमध्ये अवैध वाळू उपसा करण्यासाठी वापरले जाणारे तराफे जाळून वाळू साठा जप्त. गंगाखेड पोलिसांनी महसूल पथकाची कारवाई. जालन्यामध्ये मांजाची विक्री करणारा एक जण पोलिसांच्या ताब्यात. गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. आरोपीच्या ताब्यातून 1400 रुपयांचा मांजा जप्त. आणखी काही विक्रेते पोलिसांच्या रडारवर. वर्ध्यामध्ये वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई. विना नंबरचा ट्रॅक्टर ट्रॉली वाळू साठ्यासह 6,59,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. पोलिसांची कारवाई. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील ताकारीमध्ये ब्रेकरच्या सहाय्यानं सराफ पेढीची भिंत फोडून चोरी. सोने चांदीच्या दागिन्यांसह रोकड असा 9.5 लाखांचा मुद्देमाल यामध्ये लंपास. सांगलीच्या वाघवाडी फाटा भागात सुरू असणाऱ्या कुंटणखाण्यावर पोलिसांचा छापा. कारवाईमध्ये दोघांना अटक तर एका तरुणीची सुटका. सांगलीमध्ये अल्पवयीन मुलगी लैंगिक अत्याचारातून गरोदर राहिल्याची धक्कादायक अशी घटना. नराधमाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा. लग्नाचा आमिष दाखवून अत्याचार केल्याची माहिती. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडला सांगलीच्या मिरजमधील बेडग येथे जनावरांच्या हाडांची वाहतूक करणारा टेम्पो. संतप्त कार्यकर्त्यांकडून टेम्पोची तोडफोड. मिरज ग्रामीण पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. सांगलीच्या मिरजमध्ये दोघा दुचाकी चोरट्यांना बेड्या. मिरज आणि कर्नाटकमधील 4 गुन्ह्यांची उकल. महात्मा गांधी चौक पोलिसांची ही महत्त्वाची कारवाई.